नमस्कार मित्रांनो, मी आनंद राजाध्यक्ष आणि तुम्ही बघत आहात माझं मराठी यूट्यूब चॅनल आनंद आख्यान. आज मित्रांनो तुम्हाला एक मजेदार गोष्ट सांगणार आहे. म्हणजे काय, उद्या दोन ऑक्टोबर, I mean आज दोन ऑक्टोबर आहे. दोन ऑक्टोबर म्हणजे काय त्याचा संबंध तुम्हाला माहितीच आहे. एक तुम्हाला गोष्ट जी सांगणार आहे ना, तिचं म्हटलं तर अर्थार्थी काय संबंध नाही आणि म्हटलं तर खूप मोठा संबंध आहे. बघूया कसं काय होतं ते. तुम्हाला गोष्ट तर सांगतो, आपोआप तुम्हाला लिंक लागत जाईल. ठीक आहे. काय झालं ना, माझ्या आईच्या म्हणजे माझी आई जी काय मला वाटतं दहा बारा वर्षाची होती. माझं आजोळ जे होतं ते मुंबईमध्ये, दक्षिण मुंबईमध्ये लॅमिंग्टन रोड नावाची एक नावाचा एक मोठा रस्ता आहे. ग्रँट रोडच्या जवळ लॅमिंग्टन रोड आहे. ते दादासाहेब भडकमकर मार्ग सध्या म्हणतात. तर तिकडे दादासाहेब भडकमकर पोलीस स्टेशनच्या समोर जी एक बिल्डिंग होती, त्याला आता राजेश बिल्डिंग म्हणतात. ते चाळ सिस्टीम आहे. तिकडे माझं आजोळ होतं होतं तर दुसऱ्या मजल्यावर होतं आजोळ. तर तिथे काय होतं, आई जेव्हा दहा बारा वर्षाची होती तेव्हा त्याच मजल्यावर एक दुसरा लहान मुलगा, म्हणजे एका कुटुंबात एक लहान मुलगा होता, चार एक वर्षाचा असेल, फार गोड मुलगा होता. म्हणजे तसं तर सगळ्यांचाच लाडका होता. पण या मुलामध्ये ना एक दोष काय होता म्हटलं तर की चटकन चिडायचा. आणि चिडला आता चाळीचे जे कठडे असतात ना, हे साडेतीन फूट साधारण उंचीचे कठडे होते आणि त्याला त्या काचेच्या पट्ट्या असतात ना लोअरच्या अशा खेचायच्या, तर तशा पट्ट्या होत्या, पण काचेच्या नव्हत्या, चांगल्या सागवानी लाकडाच्या मजबूत पट्ट्या होत्या आणि फिक्स होत्या, अशा तिरक्या, म्हणजे हवा खेळती राहावी म्हणून. हे चिरंजीव काय करायचे, चिडला की त्या पट्ट्यांवर तुर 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 वर चढायचा, त्या कठड्याला असं धरायचा आणि वाकून असं हे करायचा, आईला पाठी वळून आईला धम आईला धम दम मारायचा, मारू का उडी, मारू उडी. आई बिचारी आता काय, आता त्या माऊलीला सहा सात सात मुलं होती, पण आपल्याकडे असं पोर डिस्पोजेबल समजलं जात नाही ना. जा बघू, मार मार, असं आईची सांगायची हिंमत होत नाही. त्यामुळे आई जायची, त्याला बाबा पुता करून बाबा पुता करायची आणि खाली उतरून आणायची बिचारी. एका दिवशी काय झालं ना, असं मजा झाली. ह्याचा मामा आला होता आणि मामा बऱ्याच दिवसांनी आला होता. तो भाऊ बहीण भाऊ बहिणीच्या गप्पा रंगल्या आणि चिरंजीवांना काहीतरी हवं झालं.
आईने त्याला म्हणजे हातानेच सांगितलं, जा नंतर बघू. झालं, याचा पारा याचा पारा चढला आणि हे महाशय चढले त्या कठड्यावर, तो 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 वर चढला आणि मारुडी मारुडी. त्याला काय आहे ना, तो असा बघत होता आईकडे या बाजूला, मामा त्या मामा ह्या उलट्या बाजूला होता. त्याला मामा दिसला नाही, मामा काय करतोय ते. मामा आईच्या काय लक्षात यायच्या आधी मामा जो दबक्या पावलांनी धावला आणि मामानी त्याच्या पॅन्टीच्या पट्ट्यामध्ये हात घालून असं त्याला उचलला. का कार्ट असं हवेत, म्हणजे हात पुढे पाय पाठी, आणि पाय त्यांनी सोडवले, म्हणजे त्याला असा आडवा धरला हवेत त्या कठड्याच्या वर दोन इंचावर आणि वर. म्हणजे आता हा तडफडायला लागला. मामा त्याच्या आणि त्याच्या मामा त्यांनी त्याच्या कानात हळूच विचारलं, बोल आता सोडू, बोल सोडू. <laughs> यांनी भोकाड तर पसरलंच, पण ते म्हणतात ना, आगे गेली पिछे पिली, अशी त्याची अवस्था झाली. त्याला खाली उतरवला आणि मग धुलाई या शब्दाचे तुम्हाला जे काय अर्थ माहिती असतील ते सगळे लागू होतात. त्याची व्यवस्थित धुलाई झाली, साफसफाई करून त्याला ठेवला. पुन्हा त्यांनी असा प्रकार कधी केला नाही. ठीक आहे. आता उद्या I mean आज आता दोन ऑक्टोबर आहे, तर आपल्या उपोषण बापूंचा ह्याच्याशी काय संबंध? तर एक कल्पना करा, आपले उपोषण बापू नेहमी हिंदूंनीच कधी जर समजा प्रतिकारार्थ उठले तर आपले उपोषण बापू नेहमी बसायचे उपोषणाला. हिंदू कचाट्यात, बा बापूंचा जीव महत्त्वाचा, बापूंचा जीव महत्त्वाचा. ज्यांना वाचवायला बापू महत्व वाचवायला बापू उपोषण करायचे ना, <coughs> ते त्यांना कसली किंमत, काडीची किंमत देत नव्हते. त्या अली ब्रदर्सचं ते वाक्य फेमसच होतं ना, एखाद्या नीचातल्या नीच मुसलमानापेक्षा सुद्धा म्हणजे बापू माझ्या दृष्टी आमच्या दृष्टीने बापू नीचातल्या नीच मुसलमानापेक्षा सुद्धा कमी दर्जाचे आहेत म्हणून. मग आमच्या सगळं आमच्यावर किती प्रेम बिम करत असते, पण माणूस म्हणून आमच्या दृष्टीने ते कमी आहेत. पण बापूंना काय, त्यांचंच प्रेम जास्त, पडप खूप. तर उपोषणाला बसायचे आणि हिंदू बिचारे मग बापूंना वाचवायला हे करायचे, बाबा म्हणजे त्यांच्या मागण्या मान्य करायचे, किती अन्याय आणि अवास्तव असल्या तरी. त्यांचं म्हणतात तसं तो आता स्टार प्रचारक टाईप तसं त्यांचं होतं ते स्टार. असो, त्या चा चांदमधला तारा बापू होते आपले उपोषण बापू. ठीक आहे.
तर काय एक कल्पना करा की असे बा बापू बसलेत उपोषणाला धमकी देऊन, आमरण उपोषण आहे, ठीक आहे. चार पाचशे हिंदू घोळका करून गेले, मडकं, बांबू, तिरडीला बांधायच्या त्या सुंभाच्या दोऱ्या आणि कफ, पांढरं कफन आणि एक पातळशी गादीसुद्धा. ठीक आहे, पाहिजे गादी का ते सांगतो. आणि झांजा बिंजा वाजवत गेले तिथे, आम्ही जातो आमच्या गावात, जय जय काय ते जयराम श्रीराम श्रीराम जयराम करत गेले आपले. ठीक आहे. आणि बापूंना जाऊन सांगितलं असतं, बापू तुमचं उपोषण ना बघू आता कितपत आमरण करता येते, गादी बिदी सगळं काढा, इथे बाहेर काढा सगळं खोलीतलं, ही इथे तिरडी बांधून ठेवलेली आहे, हिच्यावर आम्ही पातळ गादी पण ठेवली आहे तुमच्या कम्फर्टसाठी, तुम्ही ह्याच्यावरच झोपायचं आता, तर बघू किती तुमचं उपोषण किती आमरण होतं ते. टॉयलेटला गेलात ना तरी तिथेसुद्धा आमच्या आमच्यातला एक माणूस तुमच्याबरोबर येईल आणि म्हणजे तुमचं उपोषण तुटण्यास तोडण्यासाठी काय कोणी व्यवस्था करून ठेवली नाही ना ते बघायला येणार माणूस तिथे आणि तो चेक करेल, मग तुम्हाला जे काय जमेल तसं आटपा तिथे. पण बाकी काही नाही, त्याच्यात पडून राहायचं. उपोषण करताय ना उपोषण करा, आम्ही इथे बसणार आणि तुमच्या पुढ्यात आम्ही पक्वान्न झोडणार, सात्विक, ठीक आहे. हो तर शेळीच्या दुधात शिजवलेली पक्वान्न, पण मस्तपैकी वेलची, केशर, जायफळ वगैरे घातलेलं पक्वान्न आम्ही खाणार तिथे, तो वासही तुम्हाला येत राहील. ठीक आहे, तुम्ही करा उपोषण. खरं तर काय आहे म्हणजे त्या उपोषणाला तुम्ही सत्याचे प्रयोग अशा तऱ्हे अशा तऱ्हेच्या उपोषणाला तुम्ही सत्याचे प्रयोगसुद्धा म्हणू शकता, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही करा उपोषण. काय झालं असतं? दोन गोष्टी दो दोन गोष्टी झाल्या असत्या आणि दोन्ही गोष्टी झाल्या असत्या ते त्याचा परिणाम एकच झाला असता. काय माहिती आहे, एक तर उपोषण आमरण झालं असतं किंवा तुटलं असतं. तुटण्याची शक्यता जास्त होती. ठीक आहे, पण परिणाम काय झाला असता? पंचावन्न कोटी देऊन जे नुकसान झालं ना आपलं, ते झालं नसतं. पटतंय? कारण आपण नुसती रक्कम दिली नाही, त्या रकमेची त्या पंचावन्न कोटीचं तुम्ही पंचावन्न कोटी रुपये म्हणून मोजू नका. त्याच्यामुळे काय काय करू शकले ते लोक आणि आपलं काय काय म्हणजे आपल्या हिंदू बांधवांचं तिथे काय नुकसान करू शकले ते बघा तुम्ही. ते झालं नसतं. बरोबर आहे. असं बापूंना कोणी मामा भेटला नाही हो, दुर्दैव आपलं, काय सांगणार. असो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हसायला आलं असेल, याच्यात कुठे काय पटलंही असेल, स्वतःपुरतं ठेवू नका. अशा गोष्टी मुक्त असताना वाटत राहाव्यात. बघा इथेच त्याला शेअरचं बटन आहे, ते दाबा. तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सगळीकडे जाऊ दे. कॉमेंट करा व्हिडिओवर.
मला बघू दे तुम्हाला कसं काय वाटलं तर कॉमेंट करा व्हिडिओवर, ठीक आहे. आणि सगळ्यांकडे पाठवा, ठीक आहे. लाईक करा, सबस्क्राईब केलंच असेल, शेअर पण अवश्य करा. आणि चला, भारतात अजून आपण एकमेकांना बोलू शकतो तर, कारण बांगलादेशमध्ये सध्या काय खतरे से खाली नाही आहे, भारतात बोलू शकतो. तर जय जय श्रीराम. आपली काळजी घ्या. चॅनलवर रेग्युलर येत राहा. नवीन नवीन काय काय अशा तऱ्हेचे विषय टाकत असतो तुम्ही, तर तुम्ही येत राहा, संवाद चालता राहू दे, ठीक आहे. चला पुन्हा एकदा जय जय श्रीराम, भारत माता की जय, जय हिंद.